सो श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. इंट्रोडक्शनवरून सगळ्यांना समजलंच असेल की मी चालले आहे सोलो ट्रिपला pondicherryला. ट्रेक पांडा म्हणून जे इंस्टाग्रामवर पेज आहे तिथून मला या पेज या डेस्टिनेशनची माहिती मिळाली आणि त्याच कंपनीसोबत मी जाते आहे. तिथे भरपूर ग्रुप्सही welcome आहेत, पण मी सोलो जाते आहे. सो पॅकिंग सुरू आहे. सोनलने माझं सगळं सामान अगदी छान असं सुटसुटीत पॅक करून दिलेलं. मी तिच्यासमोरच होते तरीही मला तिथे गेल्यावर काहीच आठवत नव्हतं आणि सारखं मला तिला फोन करायला लागत होता की हे सामान कुठे ठेवलं आहे वगैरे वगैरे. सगळी पॅकिंग झाली.
आहे का?
हां.
ग्लोईंग सीरम,
हां.
परफ्यूम, हे काय आहे? फाउंडेशन.
हे फाउंडेशन नको वाटतंय मला, नकोच फाउंडेशन.
नको. ओके.
हां, ते लागेल बॉडी वॉश.
बॉडी लोशन.
ए, हे वरती लागेल का हातापायाला लावायला?
ऐका ना, बॉडी लोशनची ती छोटीवाली घेऊन जा ना, एवढी मोठी नेण्यापेक्षा.
पण हे लागतं ना भरपूर लावायला. हे राहू दे.
Body lotion, face toner, Vicks, tissue,
हम्म. हम्म. हम्म.
tail comb, wooden comb, serum, rubber bands, lip balm, blush, compact, again tissue.
Blush. नाही. आणि मी निघाले पुण्याला जायला. आता पुण्याला जायचं म्हटलं की खूप अवघड असतं इथून, कारण बसेस पाच ते सहा तास घेतात. पण अखेर मला तेवढाच एक ऑप्शन होता आणि मी बसमध्ये गेले पुण्याला. पुण्याला कसं मी काय रुटीन केलं, सेल्फ केअर केली वगैरे हे सगळं मी माझ्या शॉर्ट्समध्ये टाकलं आहे. त्या शॉर्ट्सची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, सो ते नक्की बघा. कारण मला कसं एकटीला जायचं होतं पहिल्यांदा, माझी मनस्थिती कशी होती, भीती वाटत होती की कोणाशी फ्रेंड्स होईल की नाही, की तिथे जाऊन मी परत बोर होईल वगैरे वगैरे. कारण मी रिलॅक्सेशनसाठी चालले होते. दोन वर्षापासून रमामुळे कुठे जायला भेटत नव्हतं असं एकटीला, सो तीही भीती होती. प्लस ट्रेनचा प्रवास होता की जे मी कधीच नाही केला आहे आणि मला भयानक बोर होतं ट्रेनमध्ये, सो तेही होतं मनात. प्लस स्टेशनवरून कसं बसायचं, कोणती बोगी, कोणतं प्लॅटफॉर्म हे काहीही माहिती नव्हतं. सो ह्या ही सगळी मानसिकता घेऊन, हे सगळं डोक्यात घेऊन मी हिंमत करून शेवटी निघालेच. आणि मग काय, ट्रेनमध्ये बसले आणि हा व्ह्यू जो मी बघितला आणि मी सगळं ताण सगळा विसरून गेले. मस्त ए सी अशी बोगी होती, छान असं वातावरण होतं, बाहेर थोडा पाऊस पडत होता, थोडं ऊन होतं, खूप सुंदर वाटत होतं. आणि मग काय, ट्रेनचा प्रवास अखेर चालू झाला. सगळ्यांशी हळूहळू गप्पा झाल्या, ओळख झाली. मस्त असा आम्ही पत्त्यांचा डाव मांडला तिथे. फुल बोगी आम्ही, आमच्याच मुली होत्या, सो मस्त आम्ही कार्ड्स खेळलो, खूप मजा केली, खूप हसलो, ओळख झाली. नंतर माझी खास फ्रेंड झाली ती म्हणजे नम्रता आणि आयुषी. नम्रतासोबत खूप साऱ्या गप्पा झाल्या, तुम्ही बघू शकता. छान असा आमचा बॉन्ड झाला तिथे ट्रेनमध्येच. आयुषीला मी तुम्हाला पुढे भेटवणारच आहे.
आणि मग काय, हळूहळू स्टेशन येत होतं, मध्येच चहा पीत काहीतरी जे येतं भेळ वगैरे खात खात मस्त आम्ही टाईम घालवला. कसं आहे, ती काय करते, काय जॉब करते, मी काय करते, हे सगळं आमचं आमच्या ज्या फिलिंग्स आहेत त्या एक्सचेंज करून झाल्या आणि आम्हाला कुठेतरी समजलं की आमचं वाईब मॅच करायला लागली होती. सो तीन दिवसासाठी किंवा पुढचे सात आठ दिवसासाठी आम्ही एकत्र असणार आहोत. सो हे आम्हाला समजलं होतं आणि अगदी छान असा आमचा बॉन्ड झाला.
ते सांगते मला तर काय कळतच नाही कोण. कुठल्या लँग्वेज मध्ये बोलू.
सो मस्त आम्ही संध्याकाळी चहा घेतला आणि खूप साऱ्या गप्पा झाल्या.
अरे ते त्यांची आता इकडची लँग्वेज ना, आता सगळे असेच बोलणार.
नंतर आम्ही ट्रेनमधलं जेवण न मागवलं. त्यांनी मला शिकवलं की I R C T C ॲपवरून कसं जेवण ऑर्डर करायचं आणि मला ती भीती होती की जेवण येणार नाही, नाही भेटलं तर आपल्याला ट्रेनमधलं पण जेवण भेटणार नाही, टाईम जाईल वगैरे वगैरे.
सगळे असेच बोलणार आता.
पण जेवण अगदी वेळेवर आलं आणि आम्ही छान जेवलो आणि अखेर रात्री झोपून आम्ही उतरलो pondicherry मध्ये. So welcome to Pondicherry. आज मी तुम्हाला इथे तीन दिवस आम्ही काय काय केलं हे सगळं दाखवणार आहे. सकाळचे साडेसात आठ वाजले होते. सो आजचा दिवस आम्ही पूर्ण काय केलं हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. दुसऱ्या दिवशीचा दिवस मी तुम्हाला दुसऱ्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. सो पहिले सबस्क्राईब करा, कारण असे खूप सारे व्लॉग तुमच्यासाठी येण घेऊन येणार आहे मी वेगवेगळ्या सिटीजमधले. मग काय, रूमवर गेलो, मस्त आवरलं आणि आम्ही निघालो भटकंती करायला.
ओके, सो आम्ही आलोय आता एका टेम्पलमध्ये. कोणतं टेम्पल आहे? मनपुल्ला टेम्पल. I show you. इथे आम्ही आमच्या गाड्या पार्क केल्यात, पेट्रोल भरलंय आणि आता जातोय मंदिरामध्ये. ओके, टेम्पल तर आम्ही पार केलंय. टेम्पलला दर्शनाला नंतर जाऊया. आधी आता आम्ही बघूया कुठे जातोय.
नंतर आश्रम बघून आणि टेम्पल बघून आम्ही गेलो पोटोबा करायला एका कॅफेमध्ये. सुंदर कॅफे होता हा, खूप छान वाईब्स होता तिथल्या. तिथल्या वॉल्स वगैरे सगळं फ्रेंच टाईप होते. आणि मग काय भरपूर असं फोटो सेशन झालं, व्हिडिओज काढले आणि मस्तपैकी आम्ही जेवण केलं. तिथला माहोलही खूपच सुंदर होता. आणि मग काय इथे भरपूर सारे सुंदर सुंदर असे सॉंग्स चालू होते. अ, अमिषा वगैरे माझ्या सगळ्या फ्रेंड्स झालेल्या अ, होत्या ट्रेन जर्नीमध्ये. अ, त्या गुजरातच्या होत्या आणि अ, जैन होत्या, सो त्यांचं जैन फूडसाठी त्या वेट करत होत्या. तोपर्यंत आम्ही मस्तपैकी सॉंग्स वगैरे एन्जॉय केले आणि मग काय जेवण आलं, मस्त जेवण केलं. छान असं पॉझिटिव्ह वाईब घेऊन आम्ही निघालो नेक्स्ट डेस्टि डेस्टिनेशनला. ए, इथं आपण येऊन गेलो ना आता?
हा, नाही, हे नव्हतं ग, ते दुसरं.
आई शपथ, हे नाहीये. मला सगळं सारखंच आहे बिल्डिंग. ऊन. खरंच ही जी तुम्ही आ- माझी आत्ता रिॲक्शन बघितली की ते आपण खरंच येऊन गेलोय का, कारण ती जी कॉलनी आहे ती फ्रेंच कॉलनी म्हणून ओळखली जाते, फ्रेंच रोड म्हणून त्या रोडला ओळखलं जातं. आणि सगळ्या घरांना त्यांनी किंवा तिथे फ्रेंच लोकं राहतात आणि त्यांचे घरांची ठेवण ही अगदी सारखी अ, फ्रेंचसारखी आहे. सो अगदी असं वाटतं की आपण ह्या लेनमध्ये आधी येऊन गेलोय का. आणि हे घर बघा, वाव, किती छान त्यांनी सजवलंय, ऑथेंटिक आणि छान असं पॉझिटिव्ह व्हाईबनी. आणि सो फ्रेंच कॉलनी बघून झाली आहे, अजूनही सुरूच आहे. ओके, आणि इथे आम्ही केला आहे ब्रेकफास्ट किंवा ब्रंच. सो हेच ते हॉटेल आहे. चला ना, लाईट हाऊस खूप. आणि अगदी बरोबर आजच्या दिवसातलं आमचं लास्ट लास्ट नाही म्हणता येणार, थर्ड डेस्टिनेशन होतं हे लाईट हाऊस. इतकं सुंदर, पण आम्ही पूर्ण वरतीपर्यंत चढाय चढून गेलो. अ, खूप साऱ्या पायऱ्या होत्या, हळूहळू थकत थकत मजा मस्ती करत करत आम्ही वरती गेलो आणि वरचा व्ह्यू मेस्मरायझिंग होता, खूप सुंदर होता. हो, आम्ही पोहोचलोय वरती आणि हा व्ह्यू आहे इथे. ओके, मी पूर्ण थ्री सिक्स्टी व्ह्यू दाखवणारच आहे तुम्हाला, तोपर्यंत इथे तुम्ही बघू शकता.
इथे बघून असं वाटत असेल एवढं काय याच्यामध्ये, पण समुद्राला अगदी खूप उंच वरून बघण्याची जी मजा आहे ना, आणि त्या समुद्राच्या, अ, पूर्ण जो आवाज, अ, लाटांचा आवाज, हवेची मजा खूप छान वाटत होते इथे. तुम्ही बघू शकता आम्ही सगळे थकलेलो होतो, पण प्रवास करून आलोय, दिवसभर खूप फिरलोय, पण तरी पण इथे आल्यानंतर खूप फ्रेश वाटलं. छान हवा आणि लाटांचा पाण्याचा आवाज ऐकून खूप भारी वाटत होतं. अ, आणि आम्ही नेक्स्ट रेडी नेक्स्ट डेस्टिनेशनसाठी परत रेडी झालो. सो चला जाऊया, कुठे जातोय आम्ही आज ते मी तुम्हाला दाखवते. आणि त्या दिवशी रात्री आम्ही मस्त स्ट्रीट फूड एन्जॉय केलं. काही लोक पबला गेलेले, पण आम्ही रूममध्ये बसूनच मस्त एन्जॉय केलं, गप्पा केल्या आणि झोपलो. नेक्स्ट डे आम्ही कुठे गेलो, कुठे फिरलो हे बघायला विसरू नका, कारण नेक्स्ट डे खूप भारी असणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.